Shri Swami Samarth. कुंभ राशीच्या व्यक्तीच्या दहा खास गोष्टी. ज्या लोकांची रास कुंभ असते ते समाजापेक्षा वेगळा विचार करत असतात. हे लोक जास्त भावनिक असतात. या व्यक्ती आपल्या भावना आणि मीच लपवत असतात. कुंभ राशीच्या व्यक्ती आपली बुद्धी नको त्या गोष्टीत खर्च करत नाही. एका गोष्टीवर लक्ष केंद्रित करून मग ती गोष्ट मिळवण्याच्या मागे या व्यक्ती लागत असतात. या लोकांना इतरांपेक्षा वेगळे काहीतरी करण्याची इच्छा असते. ते स्वतंत्र विचाराचे असतात. त्यांना त्यांचे आयुष्य त्यांच्या पद्धतीने जगायला आवडते. या राशीचे लोकही खूप लाजाळू आणि संवेदनशील सुद्धा असतात. त्यांना दिखाऊ गोष्टी अजिबात आवडत नाहीत. समाजाच्या प्रगतीसाठी तसेच मदतीसाठी इथे नेहमीच तयार असतात आणि आपल्या समाजासाठी ते काही चांगले कार्य करू शकतात. कुंभ राशीच्या लोकांनी कोणतेही काम करायचे ठरवले तर त्यांना कोणीच रोखू शकत नाही. कुंभ राशीच्या लोकांची मानसिकता असते की त्यांची पुढची वाटचाल मागील गोष्टींपेक्षा चांगली असावी. कुंभ राशीचे लोक मोकळ्या मनाच्या असतात. त्यांना जे मनात आहे तेच करायला आवडते. नशिबापेक्षा कर्मावर विश्वास ठेवणे या लोकांना अधिक आवडते. कोणत्याही कपटी माणसांपासून दूर राहणे या व्यक्तींना जास्त योग्य वाटते. कोणाचेही मन दुखावणे या व्यक्तींना शक्य होत नाही. तसेच कोणी त्यांचे मन दुखावले तरी देखील त्यांना चालत नाही. या व्यक्ती ते इतर राशीच्या लोकांपेक्षा दयाळू स्वभावाचे असतात. या लोकांना इतरांची सेवा करण्यात आनंद मिळतो. प्रत्येकाला मदत करायला ते सदैव तत्पर असतात. या व्यक्ती जितका लाजाळू असतात तितकाच रोमॅन्टिक देखील असतात. प्रेम आणि भावनेवरच या व्यक्तीचे प्रेम अधिक असते. आपली सर्व संवेदनशीलता आणि काळजी प्रेमामध्ये दाखवतात, त्यामुळे त्यांना बऱ्याचदा प्रेमात धोकाही मिळतो. कुंभ राशीच्या महिलांना अगदी कमी कष्टाने काम कशी पूर्ण करायची हे चांगले माहीत असते. कुंभ राशीच्या महिलांना स्वतः सोबत वेळ घालवायला आवडते. श्रोते हो, आजची माहिती आवडली असल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कॉमेंटमध्ये shree Swami Samarth नक्की लिहा.